नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही चाललो आहोत नवी मुंबई खारघरमधल्या iskon temple बघायला. आम्ही चाललो पनवेलवरून, म्हणून आम्हाला इतकं जास्त काही ते लांब नाही आहे. पण तुम्ही जर कधी नवी मुंबई खारघर इथे आलात तर नक्की या मंदिरात भेट द्या. खरंच खूप शांतता आणि खूप चांगलं वाटेल तुम्हाला. व्हिडिओ आवडल्यास प्लीज सर्वांनी सबस्क्राईब करा. माझं नवीन चॅनेल आहे, थोडं सपोर्ट करा. आता आपण आलो, पोचलो मंदिरात. हे त्याचा एंट्रन्स आहे. कुठल्याही मंदिरात गेलं तरी आपल्याला एक मनाची शांती आणि एकदम शांत असं वाटतं मंडळी, तसं आहेच. तर मला हे iskon temple कधीपासून बघायचंच होतं, ते मग म्हटलं जाऊया. आतमधलं वर्क, आर्ट आणि इतकं सुरेख केलं आहे की बघूनच इतकं छान वाटतंय की काय बोलू, शब्दच नाही माझ्याकडे. आपले राधा आणि कृष्णाची सुरेख अशी मूर्ती किती छान दिसत आहे बघा, खूपच छान. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करायला विसरू.